नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमची. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की सध्या अनेक ठिकाणी थंडीचा कडाका वाढला असला तरी राज्यात पुन्हा एकदा ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी येत्या 22 डिसेंबरपासून पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील अनेक ठिकाणी त्या ठिकाणी थंडीचा कडाका सध्या मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे. विशेष करून बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा या परिसरात देखील तापमान घटू लागले असून तसेच राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकदा वातावरणामध्ये बिघाड होऊन अनेक ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस? त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, बघू शकतो की मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या विदर्भातील पट्ट्यांना देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. तसेच आपण शकतो की दक्षिणेकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच नगर या परिसरात देखील हलका ते मध्यम, तसेच आपण शकतो की पुणे आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम, इकडं मराठवाड्यात देखील हलका ते मध्यम, तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला, अकोला या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. बीडला देखील त्या ठिकाणी काही ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस त्या ठिकाणी पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण शकतो की अरबी समुद्रात देखील कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता. धन्यवाद.